आरक्षणाची मागणी मान्य न झाल्यानं लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं सर्व राजकीय पक्षांचं श्राद्ध घालण्यात आलंय.
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. मुर्दाबाद. हम तुम्हारे साथ हैं, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं याकरिता गेल्या एक वर्षापासून महाराष्ट्रभर आंदोलन सुरू असून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होऊनही अद्याप सरकारनं हा प्रश्न मार्गी लावला नाहीये. म्हणून आणि सरकारच्या निष्काळजीपणामुळे तसेच याबाबत गांभीर्य नसल्याने, याचबरोबर मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं निकृष्ट दर्जाचं बांधकाम करून तो आठ महिन्यात कोसळला, ही महाराष्ट्रासाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट असल्याचं सांगत लातूर जिल्ह्यातील निलंगा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्व राजकीय पक्षांच्या निषेधाचे बॅनर फलक लावत सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व राजकीय पक्षांचं श्राद्ध घालत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. मराठा समाज बांधवांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने राजकीय पक्षांचा वर्षश्राद्ध विधी घातला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकातही भ्रष्टाचार करणाऱ्या संवेदनहीन सरकारचाही जाहीर निषेध केला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत सकल मराठा समाज बांधवांनी पदयात्रा काढत मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी करत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, मालवण येथील घटनेतील दोषींवर कारवाई करा या मागणीचं उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Nilanga, Latur.